नमस्कार. इचलकरंजी महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या अनुषंगाने आज आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 4 ब मधून सर्वसाधारण महिला म्हणून आपल्याबरोबर दीपाली संदीप आथने मॅडम आहेत. तर त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या प्रभागामध्ये असलेले प्रॉब्लेम्स काय आहेत, सर्वसामान्यांच्या अडचणींना ते कसे वाचा फोडणार आहेत आणि त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर ना जे काही मूळ प्रश्न आहेत त्याच्यासाठी ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करणार आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, सुरुवातीला आम्हाला एक गोष्ट जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही राजकारणामध्ये कधी आलात आणि याच्या अगोदर तुम्ही सामाजिक कार्यामध्ये काय काय केलेलं आहे?
मी आता पहिल्यांदाच निवडणुकीला उभी राहिली आहे.
बर.
याच्या आधी माझे मिस्टर संजय अतने त्यांनी भागात भरपूर लोकांना मदत केली आहे.
हं. बर.
म्हणजे बऱ्याच गोष्टी ते कोणत्या पदावर नसताना त्यांनी बरंच शिबिर, रक्तदान शिबिर, वह्या वाटप, पूरग्रस्तांसाठी मदत केली आहे.
हं, हं, हं. हं.
परत ज्या बोर बंद पडलेत त्या स्वखर्चानं दुरुस्त करून लोकांना पाणी, लोकांच्या प्रत्येक प्रत्येक प्रश्नावर त्यांनी
हं, हं, हं. ओके, ओके. हां. म्हणजे कोणतंही पद नसताना सुद्धा ह्या गोष्टी केल्या?
हा, कोणत्याही पद नसताना सगळ्यांना सहकार्य आहे त्यांचं.
हं, हं, हं. बर.
ज्यावेळी त्यांना कोणी पण रात्री असू दे, दिवसा असू दे, एक फोन आला की त्यांनी उपस्थित असतात आणि त्यांचे प्रश्न सुद्धा सोडवतात.
हं, हं, हं. हं. कारण आम्ही आता तुमच्या मिस्टरांचं नाव बऱ्यापैकी इचलकरंजीमध्ये आणि तुमच्या भागामध्ये पण ऐकतो.
हा हा
तर असं म्हटलं जातं की एखाद्या सक्सेसफुल पुरुषाच्या मागं स्त्रीचा हात असतो.
हा.
तसं तुम्ही त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये काय हातभार वगैरे लावताय?
हो, म्हणजे ज्या जागी महिलांना माझी गरज आहे, त्यांच्या काय समस्या आहेत त्या मी स्वतः सुद्धा जाऊन म्हणजे हातभार त्यांना लावलेला आहे.
मॅडम, पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्या प्रभागामध्ये मेन प्रॉब्लेम कोणते कोणते आहेत?
मेन प्रॉब्लेम महिलांसाठी पाण्याचा आहे.
बर.
मी पण एक सर्वसाधारण महिला आहे.
हं, हं.
मला पण माहिती आहे पाणी नसलं की घरात काय होते, पुरुष काय कामाला जातात, घरात एक स्त्री असते, प्रत्येक गोष्टीला आपलं पाणी लागते आणि 8-8 दिवस पाणी नाही आलं तर काय करायचं?
हं, हं. बरोबर आहे. बरोबर. हो, हो.
प्रत्येक गोष्टीला तर आपल्याला पाणी लागते.
बरोबर आहे.
एखादा पाहुणा आला, घरी पाणी नाही.
येस, येस. मग आता 8 दिवसातून एकदा पाणी येतंय, तर कसं कसं तुम्ही महिला म्हणून कसं ते मॅनेज करताय?
8 दिवसात एकदा, ते पण एकच तास. काय 8 दिवसात एकदा आलं की तेवढंच भरायचं, परत 8 दिवसानं आलं की तेच
हं. तेवढं तुम्ही होतंय, तेवढं मॅनेज होतंय?
मॅनेज करायचं. हो, कमी पडतंय की खरं बोरला पाणी असते एक तास.
हं? ओके.
सरकारी बोर आहेत, ते पण आमच्या मिस्टरांनीच चालू केलेले आहेत.
बर बर बर.
स्वखर्चानं पण एक मारलेली आहे.
आता याच्यामध्ये तुम्ही जे बोर मारले म्हणताय मिस्टरांनी, ते तुमच्याच भागात मारलेत की अजून कुठं भागात?
हो, आमच्या भागात बोर मारलेली आहे, पण त्याचं काय ते काय तर राहू दे बोलायला ना, पाणी लागलंच नाही त्याला.
आम्ही मारलेलं जरा पाणी लागलं म्हणजे.
मी त्यांनी काय म्हणले की पाण्याचा प्रश्न आहे, पाणी येते 8 दिवसातून, पण एक मिस्टरांनी एक सोकारचातून एक बोर मारलेला आहे, त्याचं पण पाणी येत आहे.
हा, आमच्या हा
मी त्यांना हे काय विचारलं की फक्त तुमच्याच घराजवळ तिथं कुठं मारलाय की प्रभागामध्ये अजून कुठं मारलेले आहेत?
नाही, आम्ही असं प्रभागामध्ये नाही, असं गल्लीत कसं कनेक्शन करून दिलेले आहेत. एकाच बोरला खरं कनेक्शन भरपूर करून दिले तिने.
तुम्ही जे आता म्हणला की जो बंद पडलेला बोर होता तो बोर तुमच्या मिस्टरांनी चालू केला.
हा तो हो 2-3 वेळा रिपेरी केला स्वखर्चानं आणि तेच पाणी आम्ही रोज सकाळी 1 तास येते वापरतो.
बर, ओके. पूर्ण भागामध्ये तुम्ही त्याचं ओके.
हा, पूर्ण भागामध्ये आमच्या.
आता याच्यामध्ये मला सांगा दुसरा एक प्रश्न की आम्ही ज्यावेळेस बाहेर फिरतोय तुमच्या प्रभागामध्ये सुद्धा आम्ही बघितलं तर तुमच्या इथं गटरीचा सुद्धा एक प्रश्न आहे.
हा हो, गटरी व्यवस्थित नाहीत, गटरी काढायला कोणी येत नाहीत, घंटागाडी 4 दिवसात एकदा येते.
हं? हं. बर. हं. पण घंटागाडी तर रोज येते असं म्हटलं जातं.
नाही येत आमच्या इकडं, 4 दिवसात एकदा येते.
नाही येत?
गटर काढायला 4 दिवसात एकदा, आणि गटर काढला तर कचरा वरती तो 2 दिवसात एकदा.
ओके. हां. हं. मग स्वच्छता तिथं?
नाही, डास भरपूर आहेत, कधी डासाला ते फवारणी पण नाही येत.
मग आता तुम्ही ज्यावेळेस आता महानगरपालिकेमध्ये तुम्हाला मतदार निवडून देतील आणि महानगरपालिकेमध्ये जाल त्यावेळेस तुम्ही हे सगळे प्रश्न हं?
हो, ते सगळे प्रश्न मी तिथं सांगणार आणि ते करून पण घेणार.
हं, हं. कारण कसं होतंय मॅडम, तुम्हाला माहिती आहे की नगरसेवक होईपर्यंत आश्वासनं दिली जातात.
निवडणुकीपुरतं नाही आहे हे, कायमस्वरूपीच आहे.
हं, हं. हां, हां. ह्याच्यावरती तुम्ही ठाम आहे.
होय,
कारण कसं होतंय, निवडणुकीपुरती आश्वासन दिली जातात, मी गटर काढणार, मी हां.
ती असली खोटी आश्वासनं मी देणार पण नाही आणि करणार पण नाही. जे काय असेल ते ठामपणे.
हं, हं. म्हणजे तुम्ही एक सर्वसामान्य म्हणून हे करणार.
हो, मी सर्वसामान्य महिला आहे.
जे
मला ज्या ज्या त्यांच्या समस्या आहेत त्याच माझ्या पण समस्या आहेत.
तुम्ही बघितला जर कसं होतंय आजकाल राजकारण म्हणलं तर राजकारणामध्ये तुम्हाला खोटं बोलता आलं पाहिजे असं म्हटलं जातं. पण मॅडम एवढं ठामपणे सांगतायत की मी पाण्याचा प्रश्न असेल किंवा गटरीचा जो प्रश्न आहे तो मी सर्वसामान्यांसाठी तो मी उचलून धरणार. कारण आजकाल काय झालंय, राजकारणामध्ये मतदान मिळवण्यापुरते ह्या गोष्टी बोलल्या जातात आणि ही जी जुने राजकारणी आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत की मतदारांना कसं बोलायचं आणि काय बोलायचं.
हो,
त्या पद्धतीने तर तुम्ही तसं काय
नाही नाही, तसं काहीच नाही बोलणार मी. माझं काय असेल ते ठामपणेच आहे.
100% हां,
मी जे काय मुद्दे आहेत ते तिथं ठेवणार पण आणि ते पूर्ण पण करून घेणार.
ओके. आता महिला म्हणून तुम्ही आता ह्याच्यामध्ये आहे, इलेक्शन लढवता आहे, तर महिलांचेही काही प्रश्न आहेत, महिलांच्या स्वच्छतेचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, तर त्याच्याबद्दल काय तुमचं?
महिलांसाठी सुरक्षता हवीच, म्हणजे कॅमेरे वगैरे लावायला पाहिजेत.
हं.
आपली गल्ली असू दे, कोपरा असू दे किंवा चौकात असू दे, महिला कुठंच सुरक्षित नाहीयेत.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
जेणेकरून ह्या गोष्टी केल्या तर त्या कधी पण बाहेर पडू शकतात, कुठेही जाऊ शकतात आणि आजकाल महिलाच पुढे आहेत.
बरोबर आहे. ते महिला म्हणून ह्या गोष्टी काही तुम्हालाच करायला पाहिजेत, तर ते तुम्ही त्याच्यावरती ते त्या गोष्टी करू शकणार?
हो हो, करू शकणार.
हं?
महिलांच्या स्वच्छतेचा पण प्रश्न आहे किंवा कसं असतंय, आज पुरुषांसाठी बाहेर बघितलं टॉयलेट किंवा मुतारी वगैरे आहेत, तसं महिलांसाठी ह्या गोष्टी नाहीत.
हो. हो.
तर त्याच्यासाठी तुम्ही काय तशी योजना वगैरे किंवा काय मदत?
तशी योजना आम्ही राबवू पण आणि ती करू पण.
आता तुम्ही ज्यावेळेस तुमच्या प्रभागामध्ये प्रभाग नंबर 4 त्याच्यामध्ये रस्त्याची काय कंडिशन आहे?
हो, आता आम्ही ज्यावेळी मतदान मागायला गेलो त्यावेळी आम्हाला काय विचारलं, 10 वर्ष झालं इकडे रस्ता केलेला नाहीये, सगळे खड्डे आहेत, इकडे फक्त मतदानच्या वेळीच घरी येतात, मत मागतात, परत 5-6 वर्ष इकडे फिरकत नाहीत.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
मग आम्ही त्यांना म्हटलं एकदा आम्हाला संधी द्या, जे त्यांनी काय केलेलं नाही ते आम्ही करून दाखवू.
तुम्ही ज्यावेळेस आता मतदारांपर्यंत जाताय त्यावेळेस मतदार तुम्हाला संधी देतील असं वाटतंय? ते काय बोलेल?
ज्यावेळी आम्ही मतदान मागायला गेलो त्यावेळी लोकांचं कसं, पहिली समस्या पाण्याची, दुसरी घंटागाडी आणि तिसरी गटरी रस्ता.
हं. हं, हं.
मग त्यांना आम्ही काय म्हटलं की तुम्ही आम्हाला एकदा चान्स द्या, आम्ही जे जे काही त्यांनी केलेलं नाही ते आम्ही करू.
हं, हं.
तर त्यावेळी ती लोक पण आम्हाला म्हटली की तुम्हाला आमचं मतदान आहेच, पण ते तुम्ही करून पण दाखवायचं.
हं. आता मला जाता जाता एक शेवट सांगा की तुम्ही पाण्याचा प्रश्न असेल, गटरीचा असेल किंवा तुमच्या इथलं स्वच्छता, घंटागाडी हे सगळे प्रश्न सांगितलं, आरोग्याचा वगैरे प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न आहेतच, पण तुम्हाला मतदारांनी मतदान का दिलं पाहिजे?
कारण ज्यावेळी त्यांनी आम्हाला रात्री दिवसा कधीही फोन लावला तर तिथं मी किंवा माझे मिस्टर जाऊन त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्या सॉल्व्ह करणारच आम्ही.
हं, हं. हं. हं.
त्यामुळं त्यांनी कसं ह्यांनी कसं तिथं कामं केलेली आहेत, ज्यावेळी पद नाही तरी पण त्यांनी काम केले, त्यामुळं माणूस कसा आहे हे पण त्यांना माहिती आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं. सगळ्याला माहिती आहे. हां.
त्यामुळे त्यांनी मतदान करणार, कारण ह्या माणसाकडे भरपूर कामं करून घेतात आणि करणार इथून पुढे त्यांनी, त्यामुळे त्यांना मतदान देणारच आणि त्यांचा पाठिंबाच आहे आम्हाला.
हं, हं, हं. तुम्ही
नमस्कार, मी दीपाली संदीप अथने, शिवशाहू विकास आघाडी प्रभाग क्रमांक 4 ब मधून निवडणूक लढत आहे. माझं चिन्ह कपबशी आहे. चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. माझ्याबरोबर सयाजी चव्हाण, सुलोचना पाटील, सागर कुंभार हेही आहेत, त्यांचंही चिन्ह कपबशी आहे. आम्हा सगळ्यांना प्रचंड मताने विजयी करा.